नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. नेहमीच आपल्या तुम्ही चॅनलला सपोर्ट करत असता, असंच सबस्क्राईब करा. येणाऱ्या 5 तारखेला फुरसुंगीमध्ये शंभू महादेवाच्या यात्रेमुळे जे मैदान भरणार आहे त्या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे 1 लाख, दुसरा 71,000, 51,000, 41, 31, 21 आणि 11 अशी 7 बक्षिसं आणि 7 खिलार गायी आहेत मित्रांनो. जी गोवंशाची आपली परंपरा आहे त्या परंपरेसाठी प्रत्येक पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या क्रमांकाला खिलार गाव दिले जाणार आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, त्या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये 750 फुटाचा पल्ला आहे, कारण एक आदत एक बैल मैदान आहे, त्याच्यामुळे हा पल्ला थोडासा कमी केलेला आहे. फाटी तशी 1000 फुटाचीच आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जे गटाला दुसऱ्या नंबरला येतील त्यांची मेगा फायनल होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये 14 सेमी फायनल आणि एक मेगा फायनल आणि दुसरी फायनल, अशा 2 फायनल आणि 14 सेमी फायनल. म्हणजे प्रत्येक गाडा मालिक याच्यामध्ये बरेचसे लोक खुश होणार आहेत. आणि मित्रांनो, तर पाहूया आपण याच्यामध्ये जे फुरसुंगीचं होम ग्राउंड आहे याच्यामध्ये भरपूर नंदी आहेत, तर कुठला कुठले नंदी आपण या ठिकाणी पळणार आहेत किंवा कुठले कुठले मैदान गाजू शकतात, चला बघूया आपण त्यांच्याकडे. हाय मित्रांनो, आपला कॉकटेल उर्फ सुंदर पिंटू मोडक यांचा कॉकटेल. त्यानंतर मित्रांनो हाय पाखऱ्या, नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या, हा सुद्धा हडपसरचाच आहे, म्हणजे त्याचंही होम ग्राउंडच आहे. हा आहे मित्रांनो पिस्टनचा गोठा. पहा इकडे सोन्या 22 11 आहे, या ठिकाणी पिस्टन 22 11 आहे. ही जी खरेदी आहे मित्रांनो, नवीन खरेदी आहे 15 लाखाची, मल्हार जगदीश बापू शिंदे आणि बाप्पू आंबेकर यांची खरेदी आहे मित्रांनो आत्ताची नवीन. या ठिकाणी जे उरुळी देवाचे इथे मैदान झालं त्यामध्ये पहिल्याच मैदानात याने 1 नंबर केलेला आहे. हा आदतच आहे, हा सुद्धा उद्या असणार आहे. त्याच्यानंतर शाकीरबाईंनी सांगितल्याप्रमाणे 5ला पुण्याला येणार आहे, त्याच्यामुळं राजा आणि सम्राट ही सुद्धा जोडी असण्याची दाट शक्यता आहे. हा आहे मित्रांनो आपला दशम हिंद केसरी बकासूर, मुळशीचा डॉन मित्रांनो, हा सुद्धा या मैदानाला उपस्थित राहणार असेल. त्याच्यानंतर मित्रांनो आपलं सोनाई गार्डन आणि सोनाई लॉन्स, रमेश आप्पा भाडळे यांचा चंदर आणि छोटा सायको. छोटा सायको आदत आहे, आत्ताच तो उरुळी देवळाची या मैदानातही पळालेला आहे, तीही जोडी जबरदस्त असणार आहे. त्याच्यानंतर आपले दैवत गोवेकर आणि पृथ्वीराज दादा खुटवड यांचा बैजा हा सुद्धा असणार आहे. त्याच्यानंतर सुभाष तात्यांचा सुंदर उर्फ बॉस हा पण या ठिकाणी असणार आहे. कारण या ठिकाणी फुरसुंगीमध्ये भरपूर नंदी आहे, काका हरपळ्यांचे आहेत, कामठ्यांचे आहेत, बरेच जवळजवळ 30-40 नंदी या ठिकाणी होम ग्राउंडला पळण्यासाठी सज्ज झालेले आहेत मित्रांनो. आणि त्याचबरोबर सर्व गाडा मालकांना आव्हान आहे की सर्वांनी या ठिकाणी 5 तारखेला येऊन मैदानाची शोभा वाढवावी आणि मैदानाची फी फक्त 1000 रुपये मित्रांनो. आणि मैदानाची फाटी खूप छान पद्धतीने आहे आणि या ठिकाणी नियोजन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने केलं जातं. पाणी, चारा वगैरे सर्व सगळ्या गोष्टींची या ठिकाणी सोय केली जाते. कुठेही कसल्याही प्रकारचं म्हणजे कुणालाही त्रास होणार नाही असं या ठिकाणी हे मैदान पार पडलं जातं. म्हणून सर्व गाडा मालकांना विनंती आहे आणि त्यानंतर विनंती आहे की तुम्ही हजर राहावे व आपलं पुण्याचं रन मशीन म्हणजे सनी ड्रायव्हर, हे सनी ड्रायव्हर सुद्धा मित्रांनो आपल्याला 4-5 गाड्यांवरती दिसतील, कारण या आसपासच्या पंचक्रोशीत सनी ड्रायव्हर हे पिस्टनचा गोठा असेल, कॉकटेल असेल, बैजा असेल, म्हणजे बऱ्याच नंदींवरती हे सनी ड्रायव्हर स्वतः बसतात. त्यामुळं पुण्याचं रन मशीन सुद्धा या मैदानात धुमाकूळ करेल अशी इच्छा मी व्यक्त करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.